नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग चौपन्न. अबोलीला सकाळी जाग आली तसे तिने आरवच्या रूममध्ये असलेल्या लँडलाईनवरून अर्जुनला कॉल करून बोलावून घेतले. अबोलीच्या काळजीने रात्रभर जागाच असलेला अर्जुन तिचा कॉल येताच तडक आरवच्या बंगलोवर आला. सोबत अर्णव, पुनीतही होते. अबोली? अर्जुनची व्याकुळ साद आणि आरवच्या पुढ्यात उभी असलेली ती पडतच खाली गेली. तिला बघताच त्याने लगेच तिला मिठीत कवटाळून घेतले. किती घाबरला होता तो, पण तिला सुखरूप बघून त्याचे जीवात जीव आले. चालायचे? अबोलीला दूर करत तिचे केस कानामागे सारून तिच्या गालावर हात ठेवून अर्जुनने प्रेमाने विचारले. तशी तिने होकारात मान हलवली. त्याने तिचे हात पकडले आणि हसतच दोघे बाहेर जाऊ लागलेच की हॉलमध्ये एक आवाज घुमला, थांबा. आरव भरभर पायऱ्या उतरून त्याच्या पुढ्यात उभा झाला. अर्जुन, अबोली, पुनीत, अर्णव कपाळावर आठ्या पाडून त्याला बघू लागले. हॅलो मिस्टर, सॉरी मला तुमचे नाव नाही माहिती, पण तुमचे खूप उपकार झाले माझ्यावर. Thank you so much, तुम्ही माझ्या वाईफला मदत केली. अर्जुन आरवला शेकहँडसाठी हात करत गालात हसत बोलला आणि आरव शॉक. वाईफ? तो अबोलीकडे एकटक बघत पुटपुटला, पण तिने त्याच्याकडे पाहिलेही नाही. ओके, आता आम्हाला निघायला हवं. Nice to meet you once again. अर्जुनने शेकहँडसाठी समोर केलेले हात मागे घेत गालात हसत बोलला. चल अबू. अर्जुन अबोलीकडे अतिशय प्रेमाने बघू लागला. तशी तिने हसतच त्याच्या दंडाभोवती हात गुंफले आणि वळलीच की आरवने मागून तिचे हात पकडले. तशी ती गोंधळून त्याला बघू लागली. तू असे मला सोडून जाऊ शकत नाही अबोली. तू विसरली असशील तर तुझ्या माहितीसाठी सांगतो, आपण अजूनही नवरा बायको आहोत. आपले डिवोर्स झालेले नाही आणि मी कधी होऊ देणारही नाही. त्यामुळे तू आज आत्तापासून इथे माझ्यासोबत राहायचे. आरव अबोलीच्या डोळ्यात बघत काहीसा रागात बोलला आणि अर्जुनने रागाने मुठी आवळल्या. अबोली त्याला निर्विकार भाव ठेवून बघू लागली. ओ, ते तुम्ही आहात तर, पण तुमचा काहीतरी गैरसमज होतो मिस्टर. अबोली माझी बायको आहे आणि ती माझ्यासोबतच राहील. राहिली गोष्ट तुमच्या लग्नाची, तर या गोष्टीला खूप काळ उलटून गेला. आता तुमचे तिच्यावर काही एक अधिकार नाही. अर्जुनने त्याच्या हातातून अबोलीचे हात सोडवून घेत रागाने बोलला.
आणि राहिले डिवोर्स, तर आम्हाला त्याची काही गरज नाही. तुम्ही अबोलीच्या आयुष्यात काही मॅटर करतच नाही, सो आता तुम्ही तुमचा हक्क दाखवण्याचा प्रयत्न करू नका. अर्जुन आरवच्या डोळ्यात बघत रोखठोक शब्दात बोलला. आरव काही रिॲक्ट करेल त्याआधीच त्याने अबोलीचे हात घट्ट पकडले आणि तिला घेऊन तो ताडताड पावले टाकत बाहेर जाऊ लागला. तर अबोली भारावून प्रेमळ नजरेने त्याला बघत त्याच्या मागे जाऊ लागली. त्याच्या पाठोपाठ अर्णव पुनीतने आरवकडे तुच्छ नजर टाकून बाहेर निघून गेले. तर आरव शॉक होत त्यांना जाताना बघतच राहिला. हे तू चांगले नाही केलेस अबोली. मी एवढी वर्ष तुझ्यासाठी तडपत आहे, तुझी वाट बघत आहे आणि तू सर्रास दुसरे लग्न करून मोकळी झालीस. मी कसेही तुला मिळवून राहणार अबोली. आरवने त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच मनाशी निर्धार केला. कारमध्ये अगदीच पिनड्रॉप सायलेन्स होते. पुनीत कार ड्राईव्ह करत होता. त्याच्या शेजारी अर्णव बसलेला, मागे अर्जुन अबोली. सगळे गंभीर मुद्रेत बसून त्यांच्या त्यांच्या विचारात हरवले होते. अबोलीने अर्णवला कधीच सांगितले नव्हते तिचे आरवशी लग्न झाले. ती त्यांच्या घरी काम करते अशीच ती बोलली होती. तर पुनीतची आरवसोबत कॉलेजमध्ये असताना भेट झाली होती, तर त्यानेही ती त्याच्या घरी काम करत असल्याचे बोलला होता. आरवने अबोलीचा पकडलेला हात राहून राहून अर्जुनच्या नजरेसमोर येत होता. त्याची कधी फेस टू फेस आरवसोबत भेट झाली नव्हती, पण त्याचे असे हक्क दाखवणे त्याला त्रास देऊन गेले. त्याच्यामुळे अबोलीने भूतकाळात काय काय सहन केले सगळं नजरेसमोर तरळून गेले आणि तो अधिकच अस्वस्थ झाला. तर अबोलीही तिच्या विचारात होती. पहिलेही आरव स्वार्थीच वागला होता आणि आताही तिचे लग्न झाले माहीत असूनही तो तिला त्याच्याकडे थांबवू बघत होता. पण अर्जुनच्या सडेतोड उत्तराने ती सुखावली होती. तिने प्रेमाने त्याला पाहिले. जवळ सरकत त्याच्या दंडाभोवती हात गुंफून त्याच्या शोल्डरवर डोकं ठेवले. तसा अर्जुन भानावर आला. त्याने अबोलीकडे पाहिले. त्याच वेळेस तिने मान उचलून त्याला पाहिले आणि दोघे एकमेकांना बघतच राहिले. तिचे डोळे अचानक भरून आले. तसे त्याने लगेच पाठीमागून तिच्या शोल्डरवर हात ठेवून तिला जवळ ओढून तिच्या कपाळावर ओठ टेकवले. ती गालात हसत त्याला बघू लागली. मिररमधून अर्णव पुनीतची नजर या दोघांवर पडली तसे तेही समाधानाने हसले. काही वेळातच कार जगदाळे विलावर पोहोचली. सगळे कारमधून उतरून आत गेले. अबोली लगेच फ्रेश व्हायला रूममध्ये गेली तर अर्जुन किचनमध्ये. त्याच्या पाठोपाठ अर्णव पुनीतही. अर्जुनने सिंकमध्ये हात धुवून अंगावर ॲप्रन चढवले. एजे काय प्लॅन? अर्णवने त्याला विचारले. सध्या तर अबोलीसाठी मस्त नाश्ता बनवायचे आहे, अर्जुन गालात हसत बोलला. तसे अर्णव पुनीतने एकमेकांना पाहिले.
ओके, मग आम्हीही मदत करतो तुम्हाला, बोलून अर्णव सिंकमध्ये हात धुवायला गेला. पाठोपाठ पुनीतही. पुनीतने ज्युसरमध्ये फ्रेश ऑरेंज ज्यूस बनवून घेतले. अर्जुन ब्रेड स्लाइड घेऊन सँडविच स्टफ करू लागला, तर स्टफ सँडविच अर्णव सँडविच मेकरमध्ये कुक करून त्यांना तिरपे कट करून घेतले. तिघांनी मिळून मस्त नाश्ता बनवून घेत डायनिंगवर नेऊन ठेवत अबोली खाली येण्याची वाट बघू लागले. काही वेळातच अबोली मस्तशी रेडी होऊन खाली आली. अरे वा, काय मस्त घमघमाट सुटला घरभर, तोंडाला पाणी आले माझ्या. अबोली त्यांच्याजवळ येत नाकात मोठा श्वास भरून घेत हसतच बोलली. या बसा madam, chef A J, chef Arnav, chef Puneet आपल्या खातिरदारीसाठी सज्ज आहेत. तिच्यासाठी मागे खुर्ची ओढून घेत हसतच अर्जुन बोलला. तशी अबोली भारावून तिघांना बघू लागली. हे सगळं तुम्ही तिघांनी बनवले? अबोली डायनिंगवर नजर फिरवत शॉक होत बोलली. तसे तिघे गालात हसले. तिचे डोळे भरून आले. किती बदलली होती ना तिची लाईफ. खूप प्रेम करणारा समजदार नवरा, अर्णव, पुनीतसारखे जीवाला जीव देणारे मित्र, कशाचीच कमी नव्हती तिला. आता डोळ्यात पाणी कशासाठी? अर्णवने हसत विचारले. तिने नकारात मान हलवली. मग डोळे पुसून हसतच खुर्चीवर बसली. अर्जुनने तिच्या पुढ्यात सँडविचची प्लेट ठेवली. पुनीतने ज्यूसचा ग्लास. दोघे तिच्या दोन बाजूला उभे राहिले आणि अर्णवचे गाल फुगले. आता तुला काय झाले गाल फुगवायला? अबोली हसूनच त्याला बोलली. हे दोघे बघ ना, एकाने सँडविच दिले तर एकाने ज्यूस. मी पण मदत केली यार, मला तर विसरूनच गेले तुम्ही. अर्णव छोट्या मुलासारखा तोंड पाडत बोलला आणि तिघेही गालात हसले. अच्छा असं आहे का? अबोली हसतच बोलली. अबोली हनवटीवर तर्जनी ठेवून वर बघत विचार करत असल्याचे नाटक करू लागली. माझ्याकडे एक मस्त उपाय आहे, अबोली टाळी वाजवून बोलली. तसे तो खुश होत तिला बघू लागला. काय? तू मला भरवून दे, अबोली त्याच्याकडे बघत हसत बोलली आणि तो उड्या मारतच तिच्याजवळ आला. त्याने अर्जुन पुनीतकडे भुवई उडवून चिडवत हसून प्लेटमधील सँडविच उचलून अबोलीला भरवून दिले. तीही मस्त मिटक्या मारत खाऊ लागली. तर पुनीत अर्जुन हसत दोघांना बघत होते. कसे झाले? अर्जुनने विचारले. यम्मी, अबोली घास गिळून बोलली. तिने मग हसतच एक एक बाईट तिघांना भरवले. त्यांनीही तिला भरवले. अशीच मस्ती करत एकमेकांना भरवत चौघांनी नाश्ता करून घेतला. त्यांच्याकडे बघून कोणीही बोलू शकत नव्हते की आदल्या दिवशीपासून या घरात सुतकी वातावरण होते आणि हे सगळे टेन्शनमध्ये. अगदीच आनंददायी वातावरण होते आज जगदाळे विलावर. नाश्ता झाला तसे चौघे हॉलमध्ये बसले होते. अबोली हाताची चुडबुड करत अर्जुनला बघू लागली.
काही बोलायचे आहे? अर्जुनने विचारले तसे तिने होकारात मान हलवली. काल कोणीतरी मला किडनॅप केले होते. मला भीती वाटते तो आ रव. अबोली अर्जुनकडे बघत काहीशी घाबरलेल्या स्वरात बोलतच होती की अर्जुनने हात दाखवून तिला अडवले. हम्म, आम्हाला सगळं माहीत आहे. तुझे किडनॅपिंगचे प्लॅन सोनल आणि तिच्या मित्राचे होते. आता दोघेही पोलीस कस्टडीमध्ये आहेत. अर्जुन तिच्याकडे बघत तिला आश्वस्त करत बोलला. बरं, तू जास्त विचार करू नको, आराम कर थोडा वेळ. ती अजूनही विचारात आहे बघून अर्जुन तिला बोलला तशी रूममध्ये निघून गेली. एजे, या आरवचा काहीतरी बंदोबस्त करायला हवे. अबोली जाताच अर्णवने विषय छेडले. तो किती नीच माणूस आहे. सुरुवातीला अबोली काही दिवस कॉलेजमध्ये आली नाही तेव्हा आला होता तिला शोधत. पुनीत चिडून बोलला आणि दोघे आश्चर्याने त्याला बघू लागले. हे तू आज सांगत आहेस पुनू? अर्णव चिडून बोलला. चिडू नकोस यार, मलाही तेव्हा माहीत नव्हते तो कोण आहे. अबोलीविषयी विचारले त्याने मला. मी विचारले तू अबोलीचा कोण, तर म्हणे अबोली त्याच्या घरी मेड आहे. पुनीत वैतागून बोलला. जेव्हा तिला गरज होती तेव्हा त्याने तिला वाऱ्यावर सोडले, तिला स्वतःच्या घरी मेड बनवून ठेवले आणि आता आला हक्क दाखवायला. अर्णवही चिडून बोलला. अर्जुन दोघांचे बोलणे शांतपणे ऐकून घेत होता. अर्णवची नजर अर्जुनकडे गेली. त्याला एवढं शांत बघून तो गोंधळलाच. एजे, तुम्ही काहीच कसे रिॲक्ट करत नाही? तो नक्कीच काहीतरी करेल, त्याआधीच आपल्याला ॲक्शन घ्यावी लागेल. अर्णव बोलला. त्याला जेवढे हातपाय मारायचे मारू दे आरू. आता अबोलीच काय तर तिचे एक केस सुद्धा त्याला मिळणार नाही. खूप सहन केले तिने त्याच्यामुळे. पहिले ती एकटी होती, पण आता मी आहे तिच्या पुढे तिचे ढाल बनून. अर्जुन शांत स्वरात निर्धाराने बोलला. अर्णव पुनीत हसतच त्याला बघू लागले. आम्हीही तुमच्या सोबत आहोत. आपण सगळे मिळून या आरवला धडा शिकवू. अर्णव पुनीत हसतच बोलले. आता तुला माझ्या आयुष्यात काही स्थान नाही आरव. तू कितीही प्रयत्न कर, पण ही अबोली तुझ्या आयुष्यात कधीच परत येणार नाही. बेडवर बसून तिच्या विचारात हरवलेली अबोली तोंडातच पुटपुटली. एकीकडे हे सगळे आरवला मात द्यायला तयार होते तर दुसरीकडे आरव त्याच्या रूममध्ये बसून अबोलीला परत कसे मिळवायचे या विचारात हरवला. त्याला काहीतरी सुचले तशी त्याने कोणाला तरी कॉल केला. थोडा वेळ बोलून खुशीतच त्याने कॉल कट केले. तुला माझ्याकडे परत यावेच लागेल अबोली. आरव गालात हसत पुटपुटला.
अर्णव पुनीत सोबत थोडा वेळ चर्चा करून अर्जुन रूममध्ये आला. अबोली बेडवर पडून होती. तिला बघतच तो तिच्या शेजारी बेडवर बसला. त्याने हळूच तिच्या केसातून हात फिरवले. नशिबाने मला मिळालीस तू अबू. असे कसे तुझ्यावर कोणी दुसरा अधिकार दाखवू शकतो? तू फक्त माझी आहेस, फक्त माझी. मी तुला कधीही माझ्या दूर जाऊ देणार नाही. अर्जुन हळूच पुटपुटला. मीही तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही अर्जुन. डोळे उघडून त्याला बघत अबोली बोलली. अरे तू झोपली नाहीस अजून? त्याने जरा आश्चर्याने विचारले. झोप नव्हती येत, सारखे विचार येत होते मनात. उठून बसत अबोली बोलली. आरवचे? तिचे निरीक्षण करत त्याने विचारले. तसे तिने नजर चोरली. तुला अजूनही त्याच्याविषयी काही फिलिंग आहेत का? अर्जुनने तिच्याकडे बघत विचारले. कदाचित तिचे उत्तर माहीत असूनही उगाच त्याचे मन घाबरले. नाही अर्जुन, तुम्ही असे काहीही विचार मनात आणू नका. मला आता त्याच्याविषयी तीळ मात्र फिलिंग नाही उरल्या. अबोली क्षणाचाही विचार न करता बोलली. डोळे पाणावलेले. आत्ता म्हणजे? पहिल्या होत्या का? त्याला विनाकारण जेलसी वाटू लागली. तो पॉझेसिव्ह होऊ लागला तिच्यासाठी. अबोली एकटक त्यालाच बघत होती. किती बेचैनी होती त्याच्या डोळ्यात आणि कदाचित आर्जव की असे काही असू नये. ती गालातच हसली. पहिले म्हणाल तर हो, फिलिंग्स होत्या मला आरवविषयी. अबोली बोलली आणि अर्जुनच्या मुठी आपोआप आवळल्या गेल्या. बरं, तू आराम कर, मला काम आहे. अर्जुन नाराजीत तिच्याजवळून उठत जाऊ लागलास की अबोलीने त्याचे हात पकडले. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा तुम्ही माझ्या आयुष्यात नव्हतात, ना तुमच्या आठवणी. मी खूप छोटी होते तुम्ही मला सोडून गेलात तेव्हा. नुकतेच कळायला लागले होते मला आणि आरव माझ्या आयुष्यात आला. मी बागेत बसलेली असायचे ड्रॉइंग करत आणि तो त्याच्या रूमच्या गॅलरीमध्ये. त्याने बोलायला सुरुवात केली. हळूहळू मीही त्याच्याशी बोलू लागले. आमची इशाऱ्याची भाषा. खुश होते मी, माझ्या वाळवंटीरूपी आयुष्यात तो पाण्याचा झरा बनून आला. कोणीतरी आले माझ्या आयुष्यात जो माझा विचार करायचा, बोलायचा, दुरून का असेना काळजीने माझी विचारपूस करायचा, मला एक माणूस समजायचा. मग गुंतत गेले त्याच्यात. कदाचित अजाणते वयातील आकर्षण होते. नकळत अबोली तिच्या भूतकाळात गेली. डोळे भरून आले तिचे. तो तिच्या पुढ्यात बसला. आजवर दोघात कधी तिच्या भूतकाळाविषयी चर्चाच झाल्या नव्हत्या. पहिले अबोलती इशाऱ्यामध्ये तिने फक्त आरवने तिला घराबाहेर काढल्याचे सांगितले. बोलकी झाली तेव्हा ती आरवला विसरून गेली आणि त्यानेही कधी तिचा नवरा कोण, कसे लग्न झाले वगैरे असे काहीही विचारले नव्हते. हे असले विचारून त्याला तिला त्रास द्यायचे नव्हते की त्या जुन्या आठवणीही तिच्या जवळ नसाव्या असे वाटायचे. पण आज तोच भूतकाळ त्यांच्या आयुष्यात परत येऊन तिच्यावर हक्क दाखवू पाहत होता. अर्जुनने लगेच तिचे डोळे पुसले. त्याला तिच्या डोळ्यात पाणी कधी सहन व्हायचंच नाही. तिने हसतच त्याला पाहिले आणि पुढे सांगू लागली. पहिल्यांदा वाड्यावर आला तो ईशाच्या बर्थडे पार्टीमध्ये. मी तेच नेहमीचे सर्वंटचे काम करत होते. मला शोधत आला तेव्हा पहिल्यांदा मी त्याला समोरासमोर पाहिले. खूप खुश दिसत होता तो. तो बोलला माझ्याशी. माझे नाव जाणून इच्छित होता, पण कसे सांगणार होते मी त्याला? मला बोलताच येत नव्हते. हातात ट्रे, नाही सांगू शकले इशाऱ्यानेही. पार्टी झाली, तो निघून गेला. नंतरही आमचे बोलणे व्हायचे दुरून. अशीच एकदा भेट झाली वाटेत. मी कॉलेजमधून येत होते तेव्हा त्याने मला गिफ्ट बॉक्स आणि एक चिठ्ठी दिली. घरी येऊन उत्सुकतेने वाचले मी, तर त्याने मला प्रपोज केले होते आणि हळूच मनाच्या तारा छेडल्या गेल्या. कोणाच्या तरी आयुष्यात आपण महत्त्वाचे आहोत ही भावनाच मला सुखावून गेली. पण मला काय माहीत हे सुख फक्त एका दिवसासाठी होते. त्याने सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी त्याने दिलेले झुमके घालून बागेत बसून होते, पण तो आलाच नाही. रोज वाट बघायचे त्याची. एकदा दिसला पण मला इग्नोर करून निघून गेला. खूप वाईट वाटले मला, पण मनाचे काय? त्याची एक झलक बघायला तडपायचे मी, पण त्याला माझी तडप कधी दिसलीच नाही. आणि काही दिवसांनी वाड्यावर आला ईशासोबत तिचा बॉयफ्रेंड बनून, आणि मी तुटले, पुरती तुटले. त्यानेही नाकारले होते मला. मी परत एकटी पडले होते या जगात. मग ठरवले खूप शिकायचे आणि स्वतःच्या पायावर उभे राहून त्या नको असलेल्या अनोळखी माणसापासून दूर जायचे. पण नियतीने वेगळाच डाव रचला. तिला माझ्या आयुष्यात आणखी दुःख भरायचे होते कदाचित, म्हणून ईशा लग्नातून पळून गेली आणि मला मजबूर केले आरवसोबत लग्न करायला. अबोली रडतच तिची व्यथा सांगू लागली. अर्जुनने लगेच तिला मिठीत कवटाळून घेतले. त्याचेही डोळे वाहू लागले. किती काय काय सहन केले होते तिने. नुसत्या विचारानेच त्याच्या अंगावर काटा आला. तरीही मनाला आशा होती आरव मला स्वीकारेल, पण नाही. तो फक्त माझ्यावर त्याचा राग काढत होता. माझ्यावर अत्याचार करत होता आणि मी मूकपणे सगळं सहन करत होते. तरीही संधी दिली आमच्या नात्याला, पण ईशा परत आली आणि सगळं बदलले. हळूहळू माझी काळजी घेणारा, मनाने माझ्याजवळ येऊ पाहणारा आरव परत माझ्या दूर गेला. माझ्यासमोर तो आणि ईशा एका रूममध्ये. काही दिवसांनी कळले माझ्या उदरात त्याचे बाळ वाढत आहे. तो स्वीकारेल मला, माझ्या बाळाला, पण नाही. माझ्यावर घाणेरडे आरोप लावून बाळाला नाकारून त्याने मला घरातूनच नाही तर त्याच्या आयुष्यातूनही काढून टाकले.
मग सांगा, अशा व्यक्तीसाठी कोणत्या फिलिंग्स उरणार होत्या माझ्या मनात? त्याने तर केव्हाच त्या अबोलीला मारून टाकले. ती या जगात अस्तित्वातच नाही आहे. मग कोणता अधिकार आहे माझ्यावर त्याचा? अबोली अर्जुनकडे बघत भावूक होत बोलली. आता ही अबोली तुमच्या पुढ्यात आहे ना अर्जुन? ही अबोली तुमची आहे. तुम्ही बनवलेली, जी फक्त तुमच्यावर प्रेम करते. तुमच्याशिवाय नाही जगू शकत ही अबोली. बोलतच अबोली त्याच्या मिठीत शिरून रडू लागली तर अर्जुननेही मिठी घट्ट केली. त्याच्या मनातील भीती तर कुठल्या कुठे पळून गेली. त्याने तिला दूर करत तिचे डोळे पुसले. मग तू तुझ्यावर अधिकार दाखवत होता तेव्हा तू चुप का होतीस? त्याला उत्तर का दिले नाहीस? तिचा चेहरा ओझडीत पकडून अर्जुनने कातर स्वरात विचारले. तो एवढा लायक नाही की मी त्याच्याशी बोलावे, माझा आवाज त्याने ऐकावे. मी त्याच्यासाठी अबोलच ठीक आहे, पण याचा अर्थ असा नाही मी शांत बसेन. वेळ आली तर त्याला त्याचे उत्तर नक्कीच देईन. अबोली त्याच्या डोळ्यात बघत बोलली आणि अर्जुन गालातच हसला. त्याने हसतच तिला मिठीत घेतले. थोडा वेळ आराम कर, आज आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ. अर्जुन खुश होत बोलला. कुठे? मानवर करून तिने खुश होत विचारले. डेट. आपण कपल म्हणून कधी बाहेर गेलोच नाही. आज आपली पहिली ऑफिशियल डेट आहे. चेहऱ्यावर आलेल्या तिच्या बटा कानामागे सारत अर्जुन हसतच बोलला. खरंच? ती अधिकच खुश झाली. डोळ्यात चमक. थोड्या वेळापूर्वी रडणारी ती लगेच खुश झाली. तिचे सुंदर हसू बघून तो सुखावला. किती छोट्या छोट्या इच्छा अपेक्षा होत्या तिच्या, पण नेहमीच दुर्लक्षित. पण आता नाही. आता तो होता तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला. तिला हळूवार बेडवर आडवा करून तिच्या केसातून प्रेमाने हात फिरवू लागला. ती हसतच त्याला बघू लागली. एक हात त्याच्या हातात गुंफलेले. थोड्या वेळापूर्वी त्याच्यासमोर मन मोकळे करून शांत झालेले मन आणि त्याचा प्रेमळ स्पर्श त्याला बघतच तिचा डोळा लागला. त्याने हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. पॉकेटमधून मोबाईल काढून भरभर बुकिंग करून घेतले. तोही खूप खुश होता त्याच्या अबूसोबत पहिल्या डेटसाठी. अर्णवचा बंगलो. वेळ संध्याकाळची. अबोलीच्या काळजीने रात्रभर जागा असलेला तो आणि दिवसभराची दगदग, खूप थकला होता अर्णव. घरी येताच फ्रेश होऊन त्याने स्वतःला बेडवर झोकून दिले. दरवाजावर नॉक झाले तसा गाढ झोपेत असलेल्या त्याची झोप चाळवली. त्याने वैतागून दरवाजाकडे पाहिले आणि कानावर उशी ठेवून तो पालथा होत परत झोपण्याचा प्रयत्न करू लागला. वारंवार दरवाजा नॉक करण्याच्या आवाजाने त्याची झोप मोड झाली. त्याने वैतागून पिलो भिरकावून दिले आणि झोपेतच दरवाजाकडे गेला. काय आहे? या घरात एखाद्याला सुखाने झोपण्याचीही बंदी आहे का? समोर मेडला उभे बघून अर्णव चिडलाच तिच्यावर. माफ करा साहेब, ते खाली कोणीतरी तुम्हाला भेटायला आले. मेड मान खाली घालून घाबरत बोलली. ठीक आहे, तू जा, मी येतो. तो डोळे चोळत बोलून तिच्या तोंडावरच दरवाजा लावून घेतले.
एक दिवस झोप घ्यायचे म्हटले की आले कोणी ना कोणी झोपमोड करायला. मी बाहेरच ठीक आहे, निदान स्वतःच्या मनाने जगता तर येतो. वैतागून पुटपुटत अर्णव फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळाने तयार होऊन तो खाली गेला आणि समोरच्या माणसाला बघून तो शॉक होत पायरीवरच थबकला. आरव जाधव इकडे? तो हलकेच पुटपुटला. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.